सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय भाव चालू आहे सरासरी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन आला असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे लाईव्ह अपडेट कांदा भाव बघता येईल. चला तर मग जाऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 6030 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये. कमाल दर मिळाला 1899 रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती 24,705 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर उन्हाळी कांदा. आवक होती 3190 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये. तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 6464 क्विंटल. किमान दर मिळाला 501 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1325 रुपये. तर कमाल दर मिळाला 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. आवक होती 4000 क्विंटल. किमान दर मिळाला 225 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये. तर कमाल दर मिळाला 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर पांढरा कांदा. आवक होती 1201 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये. कमाल दर मिळाला 3200 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा लोकल कांदा. आवक होती 111 क्विंटल. किमान दर मिळाला 250 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये. तर कमाल दर मिळाला 2300 रुपये. पुढची बाजार समिती आहे इंदापूर. आवक होती 209 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 900 रुपये. कमाल दर.